प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी कुठेही निवडून गेलो तरी मी येवला सोडणार नाही. येवल्याचं आणि माझं नातं आता घट्ट झालं आहे, असं पुनरुच्चार राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यातील पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. आगामी नाशिक लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी तसा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या विविध विषयावर मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी मंत्री छगन भुजबळ काय म्हणाले आहे ते आपण पाहूया.
अरे कमाल आहे, कुठे सोडलं आहे येवला? कुठे सोडलं? मी येवला सोडणार नाही.
साहेब, एक विषय असा आहे की आज
कुठेही निवडून गेलो तरी अजिबात नाही. आणि असं आहे, गोडसेंनी मागणी केली, त्या मागणीत काही चूक नाही, कारण ते सध्या सिटिंग MP आहेत, खासदार आहेत, त्याच्यामुळे त्यांनी आग्रह धरण्यात चूक नाही. त्याचबरोबर काल BJPच्या पण लोकांनी आग्रह धरला, त्यांचाही आग्रह चुकीचा नाही, कारण 100 नगरसेवक त्यांचे आहेत, 3 आमदार त्यांचे आहेत, तर त्यांनी आग्रह धरला हे चूक आहे असं कसं म्हणता येईल आपल्याला? त्यांना तिकीट मागण्याचा अधिकार आहे की आम्हीच उभे राहणार म्हणून. शेवटी जे काय ते नेतेमंडळ ठरवतील, त्याचं काम सगळे करू, त्यांना मिळेल, ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही सगळे करणार, पण आग्रह सगळे धरणार नाही. असं आहे की शेवटी जे आहे महायुती आघाडी जे ठरवेल त्या करावं लागतं. तुमच्या मनात आहे की नाही हा भाग वेगळा, परंतु पक्षाने एकदा सांगितलं, युतीने एकदा सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं, तर मग मी मागेच सांगितलं की मी 2 दिवस सांगितलं की मला नाही उभं राहायचं, पण त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी बसून दिल्लीला जे मीटिंग झाली महायुतीची वरिष्ठांबरोबर, त्या मीटिंगमध्ये ठरलं असं मला सांगण्यात आलं. ते कन्फर्म पण मी केलं देवेंद्र फडणवीस असं काही झालं आहे, तर म्हणलं हो असंच झालं आहे. आता असं आहे ना की ज्यावेळेला पक्षाला किंवा युतीला आपली गरज असते त्यावेळेला परत आपण नाही म्हणणं हेही पण बरोबर नाही, काय ते चॅलेंज आपण स्वीकारलं पाहिजे. आपल्या मनाचा प्रश्न येतो कुठे? आपला आग्रह जो आग्रह आपला आग्रह नाही, पण त्यांनी सगळ्यांनी ठरवलं करायचं आहे, तर आपण का म्हणून मागे येणं बरोबर होणार नाही ना. मला फक्त BJPतर्फे म्हणजे युतीतर्फे डॉक्टर भारतीताई पवार आणि महाविकास आघाडीतर्फे भगरे ह्या 2 नावाची माहिती माझ्याकडे आहे. आता हे हरिश्चंद्र चव्हाण उभे राहतात की नाही राहतात याची मला काही कल्पना नाही, पण काहीही नक्की झालेलं नाही.
हे स्पेक्युलेशन ज्यांना म्हणतात ना, सूत्रातर्फे माहिती, सूत्रातर्फे माहिती अशीच आहे ते. त्याच्यामुळे ज्या वेळेला नक्की होईल, पण मी काय स्वतःचा आग्रह काही धरलेला नाही आहे, हेही तुम्हाला मी सांगतो. ज्या वेळेला होईल त्यावेळेला आम्ही चर्चा करून एकत्र बसू काय आणि समजूत पण काढू सगळ्यांची. शेवटी मी कुठेही जरी गेलो तरी येवल्याच्या लोकांनी जे माझ्यावर प्रेम केलेलं आहे गेली 20 वर्ष अडीअडचणीमध्ये सुद्धा, ते मी माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही. त्यामुळे एखाद्या पदावर असलो काय आणि नसलो काय, येवल्यात आणि माझं नातं जे आहे अतूट झालेलं आहे.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, Yeola. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.